एकदा काय झालं, एका गावात एक राजा राहत होता. त्या राजाला एकदा असं कळालं की त्याच्या राज्यामध्ये एक अशी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीचं तोंड जर बघितलं तर दिवसभर जेवायला मिळत नाही, माणूस उपाशी राहतो. हे समजल्यानंतर राजालाही त्या व्यक्तीची टेस्ट घेण्याची इच्छा झाली. राजाने त्या व्यक्तीला राजवाड्यात बोलावून घेतलं आणि तो ज्या कक्षात झोपत होता त्या कक्षात त्याला ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या राजाने त्या व्यक्तीचा चेहरा बघितला आणि राजा आपल्या कामाला लागला. नेमकं त्या दिवशी राजाला दिवसभर इतकं काम होतं की त्याला जेवायला सुद्धा वेळ मिळाला नाही. आणि रात्र झाल्यानंतर राजाच्या असं लक्षात आलं की जे लोक असं सांगतायत की या व्यक्तीला बघितल्यानंतर जेवायलाही मिळत नाही, तर ते खरंच आहे. आणि त्या राजाने त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा दिली. फाशीची शिक्षा दिल्यानंतर राजाने त्याला विचारलं की आता तुला फासावर चढवण्यात येणार आहे, तर तुझी शेवटची इच्छा काय आहे? त्या व्यक्तीने सांगितलं की महाराज, आता तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली, शेवटची इच्छा काही नाही, फक्त मला तुम्हाला एक एक प्रश्न विचारायचा आहे. राजा म्हणाला, ठीक आहे, विचार. महाराज, मला बघितल्यानंतर, माझा चेहरा सकाळी सकाळी बघितल्यानंतर तुम्हाला जेवायला मिळालं नाही, पण मी जेव्हा तुमचा चेहरा सकाळी सकाळी बघितला मला फाशीची शिक्षा झाली. हे ऐकल्यानंतर राजा काय समजायचं ते समजून गेला. तर मित्रांनो, गोष्टीचा अर्थ असा, आपल्यासोबत जे काय होत असतं ते केवळ आपल्यामुळे. आपल्यासोबत जे काही होत आहे त्याची जिम्मेदारी दुसऱ्यावर टाकू नका, बरोबर?